Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
घड बारीक होता आणि फाण्यात अंतर पण नव्हतं, वादीला पण शॉर्ट होता. राम
जे तुमची अडचण होती ती दूर झाली.
दूर झाले.
सोडल्यानंतर अं, वादीला बी फरक पडला आणि जी केळाची साईज प्रत्येक बारीनं असते त्यात बी फरक पडला.
बर बर
हा.
म्हणजे तुम्ही रासायनिक पेक्षा खर्च कमी करून रिझल्ट चांगला मिळालेला आहे रामा ॲग्रोटेकच्या.
हो, चांगला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत म्हाळुंग या गावात, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील शेतकरी यांच्या बागेमध्ये आलो आहोत. आपण त्यांची ओळख करून देऊया. नमस्कार साहेब, आपलं नाव सांगा.
नमस्कार. लाला भगवान काळे.
साहेब नमस्कार, आपलं नाव सांगा.
हा, नमस्कार. शहाजी भगवान काळे.
काळे साहेबांच्या प्लॉटवरती आलो आहोत आपण. तर या बागेसाठी यांनी पहिल्यापासून रासायनिक वापरलेलं. ज्यावेळेस वेन सुरू झाली किंवा एक पन्नास टक्के वेन झाली, त्यानंतर यांनी आपलं रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादन वापरले. त्यांच्याकडून जाणून घेऊया की रासायनिक ज्यावेळेस वापरत होते त्यावेळेस त्यांनी रासायनिक बंद करून रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादने का वापरायला चालू केली हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब, आपण शेतकरी बांधवांना सांगा की रासायनिक बंद करून जैविक चालू करण्याचं कारण काय, किंवा जे जैविक वापरल्यानंतर तुम्हाला अनुभव काय आला?
घड घड बारीक होता आणि फाण्यात अंतर पण नव्हतं, वादीला पण शॉर्ट होता. Rama Agrotech वापरल्यापासून वादीला पण फरक पडला आणि घड पण फण्यात पण अंतर आणि घड पण मोठं पडलं,
म्हणजे केळी स्पेशल बायोसमृद्धी वापरल्यानंतर फणीत अंतर पडलं, वादी लांब झाली, घड मोठे पडले.
फण्यात अंतर पडलं, वादी घड मोठे पडले.
आणि ह्याच्या आधी काय अडचण होती तुम्हाला? हे सोडायच्या अगोदर रासायनिक चालू असताना काय अडचण होती बागेत?
नाही, घड लहान पडलं होतं ना.
बर, म्हणजे रासायनिक ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेस घड लहान पडत होतं.
हम्म, लहान गड. हम्म.
मग केळी स्पेशल बायोसमृद्धी सोडल्यानंतर गड मोठे पडले, म्हणजे जे तुमची अडचण होती ती दूर झाली.
गड मोठे पडले, दूर झाले, दूर झाले.
साहेब तुम्ही काय सांगू शकाल, सोडल्याच्या आधी आणि सोडल्यानंतर बागेमध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
नाही, बऱ्यापैकी फरक जाणवला ना.
म्हणजे नेमका फरक काय पडला तुम्हाला सोडल्यानंतर, काय बदल झाला?
म्हणजे सोडल्यानंतर अं, वादीला बी फरक पडला आणि जी केळाची साईज प्रत्येक बारीनं असते त्यात बी फरक पडला.
बर बर.
हां, आंतरफणी पडली ना, आंतरफणीमुळे केळा, हां, आणि त्यामुळे केळाची साईज लांबली.
फणीमध्ये दोन अंतर पडलं. बर.
हां.
हे जे तुम्ही झालाय बदल सांगितला, ह्याच्यासाठी तुम्ही नेमकं काय वापरलं आता?
आता हे रा तुम्ही दिलेलं Rama Agrotech.
तर केळी स्पेशल बायोसमृद्धी वापरलेला आहे.
हां, केळी स्पेशल. हां.
तर तुम्हाला रासायनिक बंद करून रामा ॲग्रोटेकच्या जैविककडं आला आलाय, पण ह्याच्यात तुमचं समाधान झालं का? म्हणजे रिझल्ट तुम्हाला समाधानकारक मिळाला का?
हां, हे रामा ॲग्रोटेकचं वापरल्यामुळं रिझल्ट आम्हाला समाधान मिळाला ना.
बर, म्हणजे तुम्ही रिझल्ट बद्दल समाधानी आहे.
त्यात दे.
हां.
आता तुम्ही फक्त किती डोस दिलाय? एक डोस दिलाय.
एक डोस दिलाय.
दोन एकराचा प्लॉट आहे, त्या प्लॉटसाठी एक डोस झालेला आहे आणि आता दुसरा डोस आणून ठेवलेला आहे, आता सोडणार आहेत. तुम्ही इथून पुढं कंटिन्यू करणार का म्हणजे रासायनिक परत चालू करणार?
नाही नाही, कंटिन्यू करणार.
कंटिन्यू कंटिन्यू.
कंटिन्यू चालू ठेवणार.
हां, कंटिन्यू.
साहेब तुम्ही ह्याच्या अगोदर रासायनिक वापरले, तर रासायनिकच्या खर्चात आणि आपल्या रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पन्नाच्या खर्चात खर्च कुठला कमी आहे किंवा जास्त आहे आणि रिझल्ट चांगला कशाला आलाय?
नाही, रामा ॲग्रोटेकचं हां, रासायनिकपेक्षा खर्च कमी आहे.
पेक्षा खर्च कमी आहे आणि रिझल्ट पण चांगला आहे.
हा, रिझल्ट चांगला आहे.
म्हणजे तुम्ही रासायनिक पेक्षा खर्च कमी करून रिझल्ट चांगला मिळवलेला आहे रामा ॲग्रोटेकच्या केळी स्पेशल बायोसमृद्धीचा.
हो, चांगला मिळाला. हो. हो.
आता साहेब तुम्हाला आता दुसरा डोस आणलाय, तर त्या केळी स्पेशल बायोसमृद्धी सोडल्यानंतर तुम्हाला आजच्या कंडिशनला काय त्याच्याकडून अपेक्षा आहे?
हां. अपेक्षा एवढीच आहे की जी आता अं, पहिली जी आंतरफणी कमी होती, आता आंतरफणी वाढलेली आहे त्याची आणि केळाची साईज बी मोठी झालेली आहे.
बर. आता पहिल्यांदा सोडल्यानंतर
हां, पहिल्यांदा सो अजून दुसरा डोस द्यायचा आहे.
द्यायचा आहे.
हां.
हं, दुसरा डोस दिल्यावर तुम्हाला बदल काय जाणं म्हणजे काय वाटतंय, काय दिसेल?
अजून बऱ्यापैकी फरक जाणवल ना.
हां.
केळीमध्ये शायनिंग येईल केळीला.
हो, शायनिंग तर येणारच. पहिल्या डोसवर शायनिंग आलेली आता दिसून आली ना.
बर,
हं.
हां, अजून एक डोस दिले अजून शायनिंग येईल ना.
अजून तर दुसरा डोस सोडायचा आहे, दुसरा डोस.
बरोबर.
साहेब आज तुम्ही आम्हाला तुमचा जे काय बदल झाला आहे त्याच्याबद्दल आमच्या शेतकरी बांधवांना सांगितलं माहिती, त्याच्याबद्दल मी तुमचा रामा ॲग्रोटेक तर्फे आभारी आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.